स्वाभिमानी कडून ट्रॅक्टर रोखून गांधीगिरी पद्धतीने आंदोलन. निपाणी मुरगुड मार्गावर ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर अडवून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन. महाराष्ट्रातील साखर कारखान्यांनी जाहीर केलेला ऊस दर स्वाभिमानी कडून अमान्य. महाराष्ट्रातील साखर कारखान्यांनी ऊसाला प्रति टन तीन हजार चारशे ते तीन हजार चारशे पन्नास रुपये दर जाहीर करून कर्नाटकातील ऊसाची पळवापळव करत असल्याचा आरोप. ऊसाला प्रति टन तीन हजार सातशे एकावन्न रुपये मिळालाच पाहिजे अशी मागणी करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते श्री राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानीचे कार्यकर्ते, जय किसान राज्य रयत संघटना आणि कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रयतांच्या बाजूने आपली भूमिका मांडत कारखान्याच्या फील्ड अधिकाऱ्यांना पुष्प देऊन ऊसतोड थांबण्याची मागणी करीत गांधीगिरी पद्धतीने आंदोलन केले. यावेळी स्वाभिमानी संघटनेचे नेते आणि जय किसान राज्य रयत संघटनेचे अध्यक्ष श्री रमेश पाटील, रयत संघटनेचे नेते श्री शीतल बागे यांच्यासह कार्यकर्त्यांनी ऊस वाहतूक रोखण्याची आपली भूमिका स्पष्ट करीत ऊसाला प्रति टन तीन हजार सातशे एकावन्न रुपये दर जाहीर होऊपर्यंत ऊस तोड थांबवावी अशी मागणी साखर कारखान्यांना केली. तसेच ऊस वाहतूक अशीच चालू राहिली तर पुढे होणाऱ्या नुकसानीला कारखाना प्रशासन जबाबदार राहील असा इशारा दिला.
आज कर्नाटकमधून संताजी घोरपडे या कारखान्याला ऊस चाललेला आहे. अजून आमचं आंदोलन मिटले नाही, म्हणून आम्ही आता गांधीगिरीच्या या मार्गाने इशारा द्यायला आलेलो आहोत. आता आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीसचे पहिले उचल तीन हजार सातशे एकावन्न रुपये मागितल्यात. तसेच गेल्या वर्षीचे दोनशे रुपये दुसरा हप्ता द्यायला पाहिजे. हे मागणी मान्य होईपर्यंत कर्नाटकातील एकही गावातील एकही कांडा ऊस महाराष्ट्रात जाणार नाही, हे आम्ही इशारा देण्यासाठी आज इथं निपाणीमध्ये आलेलो आहोत. म्हणून निपाणी सेंटरच्या मुरगुडच्या ऑफिसमध्ये आम्ही आलेलो आहोत. ते साहेबांना आम्ही फूल देऊन गांधीगिरीच्या मार्गाने सूचना द्यायला लागले. तसंच उद्या जरा त्यांनी तोडून धाडस तोडायचं तोडला तर आमची स्वाभिमानी स्टाईलने आम्ही त्याला उत्तर देऊ, एवढंच सांगतो इथं.
आज आम्ही मुरगुड रोडमध्ये ट्रॅक्टर जात असलेले ट्रॅक्टरला आम्ही अडवलेले आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना, जय किसान रयत संघटना आणि कर्नाटक राज्य रयत संघटना यांच्या मार्फत राजू शेट्टी साहेबांनी काय दर मागितले त्या दराचं मागणी आहे आणि गेल्या वर्षीचा दोनशे रुपये द्यावा म्हणून आम्ही साहेबाला निवेदन द्यायला आलोय.
आमचं आदरणीय राजू शेट्टी साहेब, आम्ही पहिली उचल आम्हाला सदतीसशे एकावन्न रुपये द्या म्हणून आम्ही जाहीर केलेलं होतं, पण ह्यांच्याकडून कोण एकतीसशे देतोय, कोण बत्तीसशे देतोय, कोण तेहतीसशे पन्नास देतोय.
हा, यांनी सगळेजण मिळून आत्ता सगळं करून यांनी चौतीसशे लाल्यात. आम्हाला चौतीसशे रुपये अजूनही मंजूर नाही. आम्हाला एक सदतीसशे पन्नास रुपये जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मी उसाच्या कांड्या कारखान्याला पाठवू देत नाही एवढं.
यावेळी ट्रॅक्टर चालकांनी सुद्धा सदरची खेप वगळता निर्णयाच्या स्पष्टीकरण विना दुसरी वाहतूक करणार नसल्याचे मान्य केले.
ಸಾಹೇಬ್ರ, ನಾಳೆ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಕಬ್ಬು ಕಡಿದಿಲ್ರಿ.
ತಗೊಂಡು ಸರ್ ಬರ್ಲ.
ನಾಳೆ ಅಂದ್ರೆ ಬಂದ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಕಾರ್ಖಾನೆ. ನಾವು ಇವತ್ತು ಒಂದು ಟ್ರಿಪ್ ಐತ್ರಿ, ಬಂದವ್ರಿ. ನಾಳೆ ಅಂದ್ರೆ ಬಂದ್ ಮಾಡ್ತೀವಿ.
यानंतर अडवण्यात आलेल्या ट्रॅक्टरना सोडून देण्यात आले. यावेळी स्वाभिमानी जय किसान कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या कार्यकर्त्यांसह श्री शिवगोंडा पाटील, मनोज कोनाप्पनावर, शिवगोंडा पाटील सर, धन्यकुमार चौगले, पोपट गेबिसे, स्वयं पाटील, प्रतीक पळगे, प्रकाश खोत, टी के पाटील, प्रमोद पाटील यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी आणि कारखान्याचे फील्ड कर्मचारी उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी निप्पाणीहून संपादक संदीप कुरुंदवाडे.